Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. ज्याप्रमाणे ट्रेंडिंग फॅशनचे व्हिडिओ मी दररोज तुमच्यासाठी घेऊन येते, त्याचप्रमाणे आजही तुम्हाला खूप छान असं फॅशन आणि ट्रेंडिंग तुम्हाला दागिन्यांबद्दल इथे सांगणार आहे. साडी घालताना साडीमध्ये जितका क्रेज आपल्याला असतो तेवढंच दागदागिने देखील आपण घालत असतो. साडींवरती दागदागिन्याशिवाय कुठलीही शोभा येत नाही आणि म्हणूनच साडी नेसल्यानंतर कुठल्याच प्रकारचा दागिना जर आपण घातला नाही तर त्यामध्ये आपल्याला जे सुंदरता प्राप्त व्हायला पाहिजे ते होत नाही. म्हणून दागदागिने हे साडींवरती सगळ्यात मोस्टली इम्पॉर्टंट असते आणि त्यातला सर्वात महत्त्वाचा दागिना तो म्हणजे मंगळसूत्र. आता मंगळसूत्र देखील यामध्ये वेगवेगळ्या व्हेरायटीज आहेत. ज्याप्रमाणे साड्यांमध्ये वेगवेगळे कलर्स व्हेरायटीज असतात, त्याचप्रमाणे दागदागिन्यांमध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे व्हेरायटीज आता उपलब्ध आहे. मग तेच ते दागिने का आपण घालायचे, सुंदर सुंदर ट्रेंडिंग चालू असलेले दागिने आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सोनचाफा मंगळसूत्र सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. हे मंगळसूत्र जर तुम्ही ट्राय केलं तर कुठल्याही साडींमध्ये तुम्हाला पारंपरिक लुक देखील देईल. तर तुम्हाला कुठले मंगळसूत्र घालायचे आहे, डिझाईन्स तुम्हाला या व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर माझ्या सानवी फॅशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच फॅशन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आता मंगळसूत्रांमध्ये देखील खूप व्हेरायटीज आहे. हे मंगळसूत्र आपण सोन्याच्या मंगळसूत्रापेक्षा जर आपल्याला दुसरे मंगळसूत्र घालायला आवडत असेल तर हे मंगळसूत्र तुम्ही नक्की ट्राय करू शकता, ज्याला म्हटलं जातं सोनचाफा मोती मंगळसूत्र. हे आता सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. अशा मंगळसूत्र तुम्ही नक्की ट्राय करा. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोती आणि स्टोन वर्क केलेले मंगळसूत्र असतात. तुम्हाला हे मंगळसूत्र कुठल्याही पारंपरिक लुक देतं. त्यानंतर कुठ पैठणी साडी किंवा कुठल्याही जरीकाठाची साडी असेल त्यावरती तुम्हाला हे खूप छान लुक असं देतं. यावरती कानातले देखील येतात जे तुम्हाला अजूनच तुमच्या सुंदरतेमध्ये भर देतात. त्यानंतर नाईट वेअर साडीमध्ये, डिझायनर साडींमध्ये देखील त्यावरती देखील आपण सोन्याचे मंगळसूत्र वापरू शकत नाही, तर मग त्यावरती तुम्ही हे मंगळसूत्र तुम्हाला परफेक्ट लुक देतं. तसेच सोनचाफा मोती मंगळसूत्र कुठल्याही साडींवरती तुम्हाला शोभून दिसते. सोनचाफा मंगळसूत्रांमध्ये वेगवेगळे डिझाईन्स येतात, ज्यामध्ये अगदी नाजूकसं पेंडंट किंवा थोडं हेवी पेंडंट येतं. यामध्ये नुसतं मोत्यांचं पेंडंट येतं. त्याचबरोबर काही ठिकाणी मोती आणि स्टोन तसेच मीनाकरी वर्क असे देखील मंगळसूत्र सध्या खूप अवेलेबल आहे आणि हे दिसायला देखील खूप सुंदर दिसतात. यावरती मिळालेले कानातले देखील हे अगदी सुंदर आणि एकदम ट्रेंडिंगमध्ये आहे. तर अशा पद्धतीचे मंगळसूत्र जे आहेत आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, ते तुम्ही नक्की यूज करा. आणि या मंगळसूत्रांमध्ये फ्लोरल डिझाईनचे मंगळसूत्र खूप सुंदर दिसतात. तसेच यामध्ये चंद्रकोर आकाराचे मंगळसूत्र येतात, हे देखील खूप छान आणि क्लासिक दिसतात. तसेच यामध्ये तीन फ्लोरल असे मंगळसूत्र येतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आणि वेगवेगळ्या प्रकारच्या शेपमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. तसेच छोट्यांमध्ये, छोट्या मंगळसूत्रांमध्ये देखील असे मंगळसूत्र खूप छान दिसतात. तुम्ही या एक पद्धतीचा सेट देखील घेऊ शकता, ज्यामध्ये छोटा मंगळसूत्र, मोठे मंगळसूत्र आणि कानातले, यावरती रिंग देखील येतं. तर हे पूर्ण सेट देखील तुम्ही वेगवेगळं घेऊन तयार करू शकता आणि हे देखील तुम्हाला अगदी पारंपरिक नऊवारी साडींवर तर अगदी उठून दिसतं. नक्की तुम्ही हे ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.